या ठिकाणी गाडीला फेरा टाकला जातोय बघा अनिकेत किरवत चिंच करंजेकरांचा या ठिकाणी भारत आणि त्यांच्याबरोबर रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथूर विठ्ठल नानांची गाडी ज्या बैलाचा या ठिकाणी मुंबईमध्ये बिंजोडला धबधबा दब आहे इकडं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन फेऱ्याच्या आड्यात सुद्धा या ठिकाणी ज्या बैलाचा धबधबा दब आहे असा रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी आता मथूर पळाला आणि त्यांच्याबरोबर करंजे सातारकरांचा भारत एक्कावन्न मध्ये